आताच्या घडीची ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. अकोले कसारा या प्रवासी बसवर दोन मद्यधुंद तरुणांनी दगडफेक केली असल्याची घटना वारंघुशी फाटा येथे घडली असून दगडफेक करून हे तरुण पळून गेले आहेत. अकोले येथून सायंकाळी चार वाजता कसाऱ्यासाठी बस सुटली होती. या बसनं शेंडीगाव संध्याकाळी ठीक पावणे सहा वाजता सोडल्यानंतर वारंघुशी फाटा येथे दुचाकीवर आलेल्या दोन मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तरुणांनी प्रवासी बसवर दगडफेक केली आहे. यामध्ये बसच्या समोरील काच ही दगडानं फुटली असून यामुळे गोंधळ उडाला आहे. बसमध्ये तब्बल सत्तर प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती मिळते आहे. राजूर पोलीस आता घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. प्रवासी बसवर दगडफेक करणारा एक तरुण याही अगोदर एका भात चोरीच्या गुन्ह्यामध्ये राजूर पोलिसांनी अटक केला होता. हे तरुण कायम नशेमध्ये असतात अशी माहिती मिळाली आहे. प्रतिनिधी संजय महानोर, वारंघुशी फाटा, M H Marathi, Akole, Ahilyanagar.